Shri Swami Samarth. देवघरात एक तांब्या पाणी भरून का ठेवतो, ठेवल्याने काय घडते, हे सर्व सांगायचा प्रयत्न केला आहे. नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. देवघरात एक तांब्या पाणी भरून का ठेवतो व का ठेवावे? सर्वांच्या घरात देवघर हे असतेच. जर देव व देवघर नसलं तर त्या घराला घरपण नसतं व ते घर परिपूर्ण नाही. देवघर हे खूप महत्त्वाचं असतं. तर देवघरात आपण जशी देव व्यवस्थित पूजतो व त्या देवांसमोर आपण तांब्या भरून ठेवतो, तर आपण जी सेवा करतो ते पाणी त्या सेवेची साक्षी आहे. जसं आपण दिवा लावतो देवासमोर, तर ती अग्नी आपल्या सेवेची साक्षी असते. तसंच पाणी म्हणजे जल हेही आपल्या सेवेची साक्षी आहे. तर आपल्याला एक तांब्या पाणी भरून ठेवायचा आहे व तो देवाच्या डावीकडे ठेवायचा आहे व तो झाकून ठेवावा. तुम्ही दिवसभराची सेवा करा व दुसऱ्या दिवशी तुम्ही ते पाणी घरात शिंपडू शकता व सगळ्यांनी तीर्थ म्हणून ते पाणी ग्रहण करू शकता व तुमची राहिलेले पाणी झाडाला घालू शकता. तुळशी सोडून तुळशीला ते पाणी घालायचं नाहीये. तुळशी सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही ते पाणी घालू शकता. ही छोटीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.